हॅलो, नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या गव्हाच्या शेतामध्ये आपण आलो आहोत. तर पहा आपला गहू हा आता हा गहू पूर्णपणे भरलेला आहे. पहा, मी तुम्हाला दाखवतो की गहू ते पूर्ण हे ह्याच्या ओंब्या आहेत ना, ह्या ओंब्या पूर्ण याच्यामध्ये हातावरती मळून तुम्हाला दाखवतो मी की गहू कसा पूर्णपणे भरलेला आहे. तर पहा मित्रांनो, आता पण हे ओंबी तोडून हे हातावरती हे केलेले पहा. तर पहा, हा पूर्ण गहू आता तुम्ही पाहू शकता कसा आहे. खूप म्हणजे मेहनतीचं काम आहे पहा. तब्बल आपण 10 पाणी दिले होते आत्तापर्यंत, तर अजून पाणी द्यायची आवश्यकता नाही पडायची असे वाटतंय, पण पाहू. पण हा सध्याच गहू पूर्णपणे आपला भरलेला आहे. आपण आता इथं आपण आपल्या हरभऱ्याच्या रानामध्ये आलेलो आहोत. तर पहा, हा आपला हरभरा पूर्ण काही ठिकाणी असा पिवळा पडला आहे. हा थोडा उशिरा आपण हरभरा पेरलेला होता, त्यामुळे थोडा हा थोडासा लहान आहे पहा हरभरा. हे पहा इकडं खूप थोडा उशीर पेरल्यामुळं, याची पेरणी थोडी उशीर झाल्यामुळं थोडंसं हा लहान राहिला आहे, बाकी काही नाही. हे पाहू शकता तुम्ही इकडं. आणि आपण आता इथं आपल्या बाजरीच्या रानामध्ये आलो आहोत पहा. तर हे पहा आपली बाजरी, हे पहा पूर्ण जी दिसते ना लांबपर्यंत ती पूर्ण बाजरी. आणि हा खाली आपला हरभरा आहे पहा. तर ही पहा आपली बाजरी.